लोककलेचं नाव आहे तुंबडी. तर ही तुंबडी लोककला आहे ती आपल्या इकडे नाही करत बरं का. तर ही तुंबडी लोककला महाराष्ट्रामधल्या नागपूर विभागामध्ये केली जाते. हे तुंबडी वाद्य तर तुंबडी महाराष्ट्रामध्ये भरपूर कला आहे, पण नागपुरी विभागामध्ये एक तुंबडी कला लोककला सादर केली जाते. ही तुंबडी म्हणजे एक आटाचं, इंग्रजी आटाच्या आकाराचं एक वाद्य असतं. त्या वाद्यामध्ये खडे टाकले जातात आणि ते वाजवलं जातं. आणि ती तुंबडी वाद्य नागपूर विभागामध्ये ते भिक्षा मागण्यासाठी तुंबडीचा वेश धारण करून मागली जाते. तर तुंबडी ह्याचा वापर आपल्या स्वराज्याचे शिलेदार फट्टा मावळा कोण माहिती का? बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक असे होते बरं का, हिंदवी स्वराज्याचं हेरगिरी प्रमुख असणारे बहिर्जी नाईक. त्या ठिकाणी शत्रूच्या गोठ्यामध्ये जाऊन इतुंबूत बातमी आणायचे. कशा प्रकारे वासुदेव व्हायचे, पिंगळा व्हायचे, तुंबडीचा वेश धारण करायचे, तिकडची माहिती बघायचे, घ्यायचे, गोळा करायचे आणि आपल्या मावळ्यांना सांगायचे. तर आपले पाचशे मावळे गोट्यावरती म्हणजे माळावरती जे पाचशे मावळे आहेत त्या पाचशे मावळ्यांना हा बहिर्जी नाईक म्हणजे महाराजांचा शिलेदार शत्रूच्या गोट्यामध्ये जाऊन इतुभूत बातमी कशा प्रकारे सांगतोय ते ऐका. हे सांकेतिक भाषा म्हणजे हाय ना हेरगिरीचा प्रकार आहे, सांकेतिक भाषेमधलं गाणं आणि त्या अधूनमधून मी ते तुम्हाला व्यवस्थित त्याचं स्पष्टीकरण सांगत जाईल. तुम्ही फक्त गाण्याकडं आणि शब्दांकडे लक्ष द्या बरं का. ऐका आणि पहा. तुंबडी. लक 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 लका लक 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 लक. लग्नाला चालला तुम्ही, लग्नाला चालला,
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला,
लग्नाला चालला तुम्ही, लग्नाला चालला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला,
ए बाजीराव नाना तुम्ही तुकडी भरून आता लग्नाला चालला तुम्ही, लग्नाला चालला. गे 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 गे.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
तुंबडीची घाई आणि वांगी आली लई.
तुंबडीची गाय आणि वांगी आली, तुंबडीची गाय आणि वांगी आली रे.
तुंबडीची गाई आणि वांगी आली नाही, फोडणीला त्यान नाही, कशी करू बाई आता लग्नाला चला, नात नाही नक्कीला न भोक पडा भीतीला, आता लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. घे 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 घे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला.
चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई,
चार जमले आहे बाया मध्ये बसली आई, चार जमले आहे बाया मध्ये बसली आई.
चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई, तिची बोलायची गाई, तिची बोलायची गाई. घे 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 घे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई, चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. म्हणजे शामियानामध्ये खान साहेब बसलेले आहेत आणि हीच खबर घेऊन बहिर्जी नाईक त्या शामियामध्ये खान आहे त्याच्याकडे बघतोय आणि खबर घेऊन आपल्या पाचशे मावळ्यांना सांगायला चाललेला आहे. कशा प्रकारे सांगतोय का? चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई, चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. म्हणजे खान खान मध्यभागी बसलेला आहे आणि त्याच्या आजूबाजूला इर्द गिर्द त्याचे सैन्य, हत्ती घोडे, पाच हजार सैन्य घेऊन मध्यभागी बसलेले आपल्या सैन्याला समजावून सांगताय. आणि हीच खबर घेऊन महाराष्ट्राचा आपल्या हिंदवी स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख बहिर्जी नाईक आपल्या पाचशे मावळे जे माळावरती त्यांना कशा प्रकारे सांगतोय का? ए आब्या, अरे लेका हत्याच्या काय बायकोशी गुलू गुलू करतय, अरे काय लाजतय, हा घे घे घे, काय बायकोशी बोलून घेतय ती घे बाबा. मी जरा होतो बाजूला, तुझं बोलून घेऊन लग्नाला जायचंय बरं का. महाराजाचा सांगाव आहे, उरक लवकर, लग्नाला जायचंय, आवर जरा. हे बाब्या, अरे का समजा गाड्या गेल्या काय, तू काय बसले इथं काम कर, लग्नाला जायचंय बरं का, हा आवर लवकर. आबूराव बाबूराव लग्नाला चालला,
ए बाबूराव बाबूराव लग्नाला चला,
आबूराव बाबूराव लग्नाला चालला,
बाबूराव बाबूराव लग्नाला
ए भीमराव श्यामराव लग्नाला चला. हे गे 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 गे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
हे गंगूबाई, हे रंगूबाई, हे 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 तुलाच म्हणते. अगं काय अगं मिसरी घासती या. अगं मिसरी नका घासू, मिसरी नका घासू, कॅन्सर होईल कॅन्सर. टाकती मिसरी. लग्नाला जायचंय, आवर लवकर. हे कमलबाई, अगं राहू दे तुझे ती काम, लय मोठी सुगरण स्वयंपाक करतीय, राहू दे भांडी बिंडी, लग्नाला जायचं, आवर लवकर. गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला,
ए गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला,
गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला,
ए रंगूबाई गंगूबाई लग्नाला चला.
गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला. आणि कमलबाई तुम्ही आता तपकी रवाना. आज इकडं काही जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही, इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
होय, इकडे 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 तिकडे नाही, इकडे मी माग माग आहे. काय म्हणला?
इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं, तोंड बांधून खायचं.
हात बांधून हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं.
हो,
नवा तू काय कशाचं आमंत्रण द्यायला आलाय? कशाचं आमंत्रण द्यायला आलाय?
लग्नाचं.
लग्नाचं.
हा,
मग लग्नात काय असतं?
लग्नात काय असतं?
आज लग्नात वराडी खायलाच येते ती.
लका यो खादाड घरचा दिसतोय बरं का.
मग आता लग्नाला कशी द्यायची?
हा, ह्यानं एक बी गावातलं लग खायासाठी लग्न सोडलं नसेल.
हा,
लय हावर आहे बरं काही.
लय रे,
हा, अरे या समध्यासनी कळलं आणि तुला कळलं नाही.
काय कळलं तर ह्यांना? नाही कळलं ह्यांना काय कळतं तेव्हा?
महाराजांचा सांगावाय पाचशे मावळे गाठी नाही आणि पाच हजार गणी नावाची खबर घ्यायची.
हेच कुठून सांग. बर,
लग्नाला चला म्हणजे काय, लढायला चला.
माझ्या मर्द मावळ्यांनो, स्वराज्यासाठी लढायचंय, महाराजाची जीवाची कुरवंडी करायची म्हणून लग्नाला चला. म्हणून काय माहितीये का, इकडे जेवा येळ नाही आणि तिकडे खाया वखत नाही. पाचशे मावळा गाठीला आहे आणि दुश्मनाचं मुंडकं छाटून आणायचंय. समजलं काय?
झालं का तुझं? झालं का तुझं? कशाला आम्हाला म्हणतोय हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं नाही? हा नाही नाही, ह्याने मात्र स्वतःची शिदोरी कमरेला बांधून आणली. बघितलं का चोर?
शिदोरी वही बघ बर काय
मग काय ही शिदोरी नाही तर काय आणलं कमरेला?
बघ ही शिदोरी.
खुशाल स्वतःला जेवण घेऊन आलं ना आम्हाला मार उपाशी.
नाही नाही, बघच तू आता शिदोरी वही.
बघू दाव दाव,
अरे या फट्ट्याला बहिर्जी नाईक म्हणतात.
सोड सोड.
हा, हिंदवी स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख आहे मी. हा, दुश्मनाचं मुंडक छाटून हाणायचं आहे. हा, नाद करते काय? बहिर्जी नाईक म्हणतात.
खरंच की
डाव्या हातात ढाल घ्यायची, उजव्या हातात तलवार घ्यायची आणि शत्रूवर तुटून पडायचंय. महाराजां महाराजांसाठी जीवाची करवंडी करायची, काय स्वराज्यासाठी लढायचंय. हर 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 हर
महादेव महादेव महादेव.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जाता मुची, अरे भ्या कुणाला धावतो रे, प्रीत तलवारीशी नात ही मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, चिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच, तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणाने झुंजतो रे. हा, हित पाय ठेवण्या आधी विचार दोस्ता कर बर. हा, शिवबाराज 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 आधार, शिवबाराज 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 आधार. हर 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 हर
महादेव महादेव.
असते कदम असते कदम.
चला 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 चला
महाराज गणपती गजाश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान द्वैषित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलली आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलली आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा माझ्या हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातील भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा. आठवण येते मना मनाला भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर, जगला. पुन्हा जन्म घ्यासी शिवभक्ताच्या हृदयावर पुन्हा जन्म घ्यायची इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. उठा चला रे उचला भगवा, उठा चला रे उचला भगवा, दैन्य आज संपलं, दैन्य आज संपलं. आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आलं. आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आलं. आलं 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 गड्यानो भगवा वादळ आलं. आलं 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 गड्यानो. आलं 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 आलं. भगवा मध्ये प्राण माझा, भगव्याची ही ताना माना, भगव्याची ही ताना मान, भगवा मध्ये प्राण माझा, भगव्याची ही ताना. जीवन आमचं झालं भगवा, जीवन आमचं झालं भगवा, धन्य धन्य झालं, धन्य धन्य झालं. आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आले. आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आले. आले आले आलं गड्यानो भगवा वादळ आले. आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आले. आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आले. आला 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 आलं गड्यानो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
मोरया! मंगल मूर्ती गणपती बाप्पा. आज या ठिकाणी आपण भिकवडी खुर्द ग्रामस्थ आणि हे तरुण मंडळ गणेशोत्सव यांनी या ठिकाणी आम्हाला भारूड करण्याची जी संधी दिली त्याबद्दल आपल्या ग्रामस्थांचं, ह्या तरुणांचं, विशेषतः महिला वर्ग भरपूर आहे, यांचं या ठिकाणी मी भारूड मंडळाच्या वतीने आभार मानतो.
पहिलाच कार्यक्रम तुमच्या गावात आहे. या भागात आम्ही कधी आलो नाही. आम्ही भारूड सादर करताना माझ्या तोंडून किंवा माझ्या सहकार्याकडून वेडे वाकडे जर चार शब्द गेले असतील तरी आमच्या बुद्धीचा दोष म्हणा. फक्त इथून देवाचं नाव न्यायचंय एवढं फक्त लक्षात ठेवा. कळलं का? अंतिम सत्य आमचं आम्हाला द्या, चुकीचं असेल ते फक्त ह्यातनं देवाचं नाव बरोबर जाणार आहे, बाकी काय बरोबर जाणार आहे एवढं लक्षात ठेवा. आणि ही जर तुम्ही घेतलं तर आम्ही इथं भारूड केल्याचं सार्थक होईल. हा, बरोबर आहे का नाही? आता या ठिकाणी आमचा कार्यक्रम, माझा ह्या माणसाचा माझा काय परिचय नाही बरं का. फौजीत बघा राहुल, मला मी इंस्टाग्रामवरती Ganesh Nimbalkar नाव आहे, तुम्ही सर्च करा सापडेल, त्यात व्हिडिओ आहेत. यूट्यूबवरती श्री जानाई सांप्रदायिक भारूड मंडळ टाकलं तरी चालेल, Ganesh Nimbalkar टाकलं तरी चालेल. तर ह्या माणसाचा संबंध नाही, दोन तीन वर्ष झालं मला फॉलो करतोय, मला माहीतच नाही. एक दोन तीन महिन्यापूर्वी मला एक मेसेज आला, भारूड करचाल का? मी म्हणलं करतो. इतकं मागं लागलं हात धुवून माझ्या, आणि ही मला बॉर्डरवरनं व्हिडिओ कॉल करते. आमचं पोरगं इतकं खुश झालं ह्या माणसाला बघून, I I भयान खुश झालं, फौजीला बघून खुश झालं, जसं ही महाराज आहेत तसं. कळलं का? महाराजाच्या आणि फौजीच्यात काय फरक नाही बरं का. ती देशाचं आणि ही स्वराज्याचं रक्षक आहेत, आहे का नाही? आणि कस काय शिवाजी दिसतो तुमच्या गावचं पोरगं ही, तुम्ही असं समजू नका गावातलं पोरग शिवाजी तुमच्या, आमचा नाही, तुमचा आहे तुमचा. असं शिवाजी घडलं पाहिजे, कळलं का? प्रत्येकाच्या घराघरात हा कार्यक्रम अजून मोठा झाला पाहिजे. आम्हाला नाही, आमच्यापेक्षा मोठी माणसं बोलवा, ह्या पोरांना सहकार्य करा बरं का वर्गणीला, म्हणजे तुम्हाला बघायला चांगलं कार्यक्रम हे गच्च भरलं पाहिजे पूर्ण पुढच्या वर्षी. काय एवढं तुम्ही सहकार्य केलं तर ही करताल, ही वाम मार्गाला जाणार नाही पिढी, आपली नवीन पिढी बरं काही चांगलं करताय कार्य. साऊंड सिस्टीम वाल्यासाठी टाळ्या वाजवा. नाही एवढा आवाज तुम्हाला पाठवला ज्यांनी, आणि हे गावातले वृद्ध यांच्यासाठी टाळ्या वाजवा. ही भजनी मंडळ आणि आता ही वयस्कर पिढी आहे, तुमच्यातल्यांनी टाळ शिका बरं का. ही गेल्यावर काय आहे, हाय तवर शिकून घ्या, कळतंय का तुम्हाला? भजनाला घेत जा पोरं दोन बरं का बाबा, चांगले आहेत हे, खरंच खरंच चांगली माणसं आहेत. दोन बसली का नाही गपचूप, ह्याला म्हणायचं वा-, मार-, म-, माळकरी, खरंच चांगले आहेत. या ठिकाणी भारूड कर केलं आमचं, तुम्हाला कसं वाटलं? तुमचा अध्यक्ष सदस्य कोण असतील त्यांना चार शब्द सांगावे, नंतर बहिरं होईल आणि भारूड संपवेल. काय ओके, रामकृष्ण हरी.